विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळण्यास कारणीभूत ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू झाल्यापासून चर्चेत आहे. जुलै महिन्यात अर्थसंकल्पादरम्यान महायुती सरकारकडून या योजनेची घोषणा करण्यात आली. त्याअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत राज्यातील 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेसाठी अर्ज करत लाभ घेतला असून त्यांच्या खात्यात जुलै ते डिसेंबर अशा 6 महिन्यांचे जवळपास 9,000 रुपये जमा करण्यात आले आहेत.
2100 देखील आम्ही देणार आहोत. 2100 देखील आम्ही देणार आहोत.
या योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत खूप फायदा झाला. त्या सरकार सत्तेलाही आले. विरोधकांनी मात्र या योजनेवर वेळोवेळी टीका केली. आता मतदारांना एका प्रकारे लाच दिल्याचा आरोपही विरोधकांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजना ही सातत्याने चर्चेत आहे. या दरम्यान सुप्रीम कोर्टातही या योजनेचा पुन्हा उल्लेख करण्यात आला असून या योजनेवरून कोर्टाने ताशेरे ओढले आहेत. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्याकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्तीवेतन देण्यासाठी राज्याकडे पैसे नाहीत, असे म्हणत सुप्रीम कोर्टाने या योजनेच्या अंमलबजावणीवरून सरकारवर ताशेरे ओढले आहेत. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा पुन्हा सुप्रीम कोर्टात उल्लेख करण्यात आला आहे. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्याकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्तीवेतन देण्यासाठी राज्याकडे पैसे नाहीत, असे कोर्टाने म्हटले आहे.